मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना मोठा धक्का, चिरंजीव निवडणूक हारणार, ठाकरेंची मोठी खेळी. नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. उद्धव ठाकरे महाराष्ट्रभर दौरा करत आहेत आणि त्यांच्या दौऱ्याला चांगलाच प्रतिसाद सुद्धा मिळताना दिसत आहे. पण मित्रांनो, उद्धव ठाकरे यांना एकनाथ शिंदेच्या विरोधात चांगलाच मोठा डाव टाकला आहे. एकनाथ शिंदे आनंद दिघे साहेब यांना आपले गुरु आदर्श मानतात. आनंद दिघे यांच्या विचारांचे आपण वारसदार आहोत, त्यांच्या विचारांवर आपण आधारित आपण राजकारण आणि समाजकारण करतो, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे वारंवार मानताना दिसतात. मात्र त्याच आनंद दिघे यांच्या कुटुंबातून शिंदे गटाच्या विरोधात निवडणूक लढली जाण्याची शक्यता आहे. मित्रांनो, बघूया सविस्तर बातमी. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मित्रांनो, कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये श्रीकांत शिंदे यांच्या विरोधात ठाकरे गटाचे नेते केदार दिघे यांना उमेदवारी देण्याची चर्चा आहे. केदार दिघे हे आनंद दिघे यांचे सख्खे पुतणे आहेत, तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्यांना आपल्या श्रद्धास्थानी मानतात. त्यामुळे कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये केदार दिघे हे श्रीकांत शिंदे यांना भारी पडतील अशी चर्चा आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, श्रीकांत शिंदे यांना कल्याण लोकसभेमध्ये मात देण्यात उद्धव ठाकरे यशस्वी होतील का? आपल्या प्रतिक्रिया नक्की व्यक्त करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब.